मोहोळ सिद्धेश्वर थांबाचा अनेक दिवसाचा प्रश्न होता, तो आता सॉल्व्ह झाला, काय सांगाल तुम्ही?
नाही, या थांब्यामुळं नोकरवर्ग, व्यापारी वर्ग, विद्यार्थी, शेतकरी या सगळ्यांचा फायदा होणार आहे आणि हे जलद गतीने जाऊन आणि स्वस्त याच्यात कमी पैशात मुंबईला जाऊन त्यांची कामं करून परत येऊ शकतात आणि याच्यामुळं मोहोळसारख्या शहराला म्हणजे फायदा होणार आहे. या बाबतीत अनेकांनी प्रयत्न केले, पण प्रणितीताई शिंदे या खासदार झाल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे आणि ते यश मिळाल्याबद्दल प्रणितीताई शिंदे यांचं सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही आभार मानतो.
अं, कधीपासून थांबेल आहे?
तीन तारखेपासून, उद्यापासून उद्यापासून
उद्यापासून. टायमिंग काय असेल, काय त्याचं नियोजन?
टायमिंग तिथं सोलापूरहून दहा त्रेपन्नला निघते, तर आपल्याकडे ती साधारणतः सव्वा अकराच्या सुमाराला मोहोळला येईल.
अं, ताईंना मोहोळ तालुक्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने आपण निवडून दिलेला, आणखीन विकास कामाबद्दल काय भविष्यात नियोजन आहे किंवा तसं काय तुम्ही अं, मागणी केली आहे का?
नाही, ताई या प्र मतदारसंघातल्या प्रत्येक गावात स्वतः जातात, नागरिकांच्या समस्या स्वतः पाहतात आणि अधिकाऱ्यांना जागेवर सूचना देतात. त्याचबरोबर अनेक ठिकाणी रस्ते असतील, सभामंडप असतील, काही ठिकाणी स्ट्रीट लाईट असतील, या सगळ्यांसाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे ताईंनी. आणि एक वर्ष झालं आहे कामाची सुरुवात आहे, अजूनही गती मिळत जाईल आणि ताईंचा मोहोळ तालुक्यावर जास्त लक्ष आहे आणि त्या पद्धतीनं मोहोळचा विकास कसा होईल हे निश्चितच ताई बघणार.
इतर गाड्या, इतर एक्सप्रेस गाड्या सुद्धा काय प्रयत्न केला का?
पाठपुरावा चालू आहे, निवेदन देताना इतर गाड्यांसाठी पण निवेदन दिलेलं आहे.
अं, मोहोळ बस स्थानकाचा अं, प्रश्न थोडा ज्वलंत आहे, तिथं अडचण आहे, त्याबद्दल काय तुम्ही म्हणजे सांगा?
नाही, ते मोहोळचे नागरिकांचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला तो प्रश्न ज्वलंत वाटतोच आहे. त्यासाठी स्थानिक आमदार असतील त्यांना ते माहीत, त्यांना मागणी केलेली आहे. प्रणितीताईंच्या कानावर या गोष्टी सांग सांगितलेल्याच आहेत. पण बस स्थानक हे राज्य सरकारच्या अखत्यारीत येणारा विषय असल्यामुळे आमदारांनी त्याकडे जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि आपले जे पालकमंत्री आहेत त्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्यापर्यंत हा विषय आम्ही निश्चितपणे पोहोचवू.
तुम्हाला काय?
ताई सांग.
हम्म.
सिद्धेश्वर एक्सप्रेस थांबणार थांबणार असल्याचं काल गॅझेट प्रसिद्ध झालं आणि सोशल मीडियावर सर्व स्तरातून या थांबणाऱ्या गाडीचं अभिनंदन होत असल्याचं या ठिकाणी दिसून येते. खऱ्या अर्थानं रेल्वे मंत्री आणि या भागाच्या खासदार प्रणिती शिंदे यांचं प्रथमतः मी मोहोळ शहर आणि तालुक्याच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आणि माझ्या पक्षाच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते. ज्या वेळेस ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून उभ्या होत्या आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाची प पहिली मागणी काय होती तर शिक्षणासाठी, शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांच्यासाठी पहिल्यांदा ही गाडी थांबलेली, कोरोना काळापासून थांबलेली गाडी ही पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे. तर या अनुषंगानं ही गाडी या ठिकाणी थांबलेली आहे. तर परत एकदा मी सर्वांच्या वतीने ताईचं या ठिकाणी मी अभिनंदन करते.
मॅडम अ,
श्रेयवाद जे घेतला जातोय की रेल्वे थांबा होण्यासाठी किंवा सिद्धेश्वर एक्सप्रेस थांबवण्यासाठी आम्ही पण प्रयत्न केला, हा सोशल मीडियावर आणि काय वर्तमानपत्रात बातम्या येऊन गेल्या, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
नाही, प्रयत्न सगळ्यांनीच केले. आम्ही असं म्हणत नाही की त्यांनी प्रयत्न केले नाही, पण अतिशय महत्त्वानं रेल्वे मंत्र्यापर्यंत जाऊन आणि गावातले म्हणजे प्रतिनिधी तिथंपर्यंत जाऊन आपलं दुखणं मांडणं हा प्रकार प्रणितीताईंनी केलेला आहे. त्यामुळं अतिशय सकारात्मक असं म्हणजे प्रतिक्रिया रेल्वे मंत्र्यांनी दिलं आणि म्हणजे लगेच त्यांनी ते स्वतः माजी I S A officer असल्यामुळं त्यांनी ते नकाशा काढला, लगेच ते पाहिलं. म्हणजे हे जे प्रकार आहे हे नेमकं काम झालं त्या शिष्टमंडळामुळं आणि त्याला गती लागली.
आणखी काय प्रमुख गाड्यांना थांबा मिळण्यासाठी काय भूमिका आहे म्हणजे काय?
हां, आम्ही त्याही गोष्टींचं निवेदनामध्ये दिलेलं आहे आणि आम ताई त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करतीलच आणि ते पाठपुरावा करण्यासाठी आम्ही त्यांना वेळोवेळी म्हणजे त्यांच्या मागणी करत राहू ताईंपाशी.
काय फायदा होणार आता ही गाडी थांबली?
गाडी थांबल्यानंतर आपले जे व्यापारी जात होते, सकाळी सातला गेल्यानंतर दिवसभर काम करून संध्याकाळी साडेदहाच्या एक्सप्रेसनं परत येणं, हा जो फायदा आहे व्यापाऱ्यांचा फायदा आहे. शेतकरी आपला माल घेऊन जाऊ शकतात, विद्यार्थ्यांची काही कामं असतील तर करू शकतात. एवढंच नव्हे तर मोहोळहून सोलापूरला जे सकाळी दूधवाले जातात, शेतकरी जातात, विद्यार्थी जातात, त्यांनासुद्धा या एक्सप्रेसचा फायदा होणार.
मॅडम अ, तीन ते चार वर्षे झाला हा प्रकार चालू आहे आपला गाडी संदर्भात. म्हणजे मोहोळ तालुक्यातल्या सर्व पक्षीय जी नेते मंडळी आहेत त्यांचं दिल्ली दरबारी वजन नसल्यामुळे एवढा उशीर झाला आहे का?
नाही, आम्ही असं म्हणत नाही, आमच्या ताईंनी अतिशय जोमानं प्रयत्न केला, म्हणजे आमच्या ताईचं वजन आहे असं आम्ही म्हणू.
उशिरा वजन टाकलं गेलं.
नाही, आमच्या ताई निवडून आल्यानंतर एक वर्षाच्या आत हे काम झालेलं आहे. आणि ताईंनी शब्द दिला होता निवडणुकीच्या प्रचारात की या एक्सप्रेस थांबतील, तर दिला शब्द ताईंनी खरा केला.
सिद्धेश्वरला जर थांबा मिळाला तसंच मेळा मेल जे आहे त्याला पण मिळावा, कारण का मुंबईवरनं सोलापूरला यायला भरपूर असे प्रवासी आहेत आणि त्यांना ते सोयीस्कर आहे, त्याच्यासाठी काय प्रयत्न आहे का?
आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, ताईसुद्धा त्याचा पाठपुरावा करतायत. हे म्हणजे जसं सिद्धेश्वर थांबली तसंच मेल आणि इतर एक्सप्रेससुद्धा त्यांच्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर थांबतील.
अजून एक प्रश्न आहे, आता कोल्हापूरला कोर्ट झालेला आहे, हायकोर्ट, आणि इकडून एक गाडी जाते जी कलबुर्गी ते कोल्हापूर, आणि आता येता येता मला दोघा तिघांनी सांगितले की याच्याविषयी काय तुमचं लेखणी आहे का किंवा तुम्ही काय विचारू शकता का, आता तुमचं काय म्हणणं आहे?
हां, त्याचे पण दिलेलं आहे. नाही, त्याचंही आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचा पाठपुरावा करायला आम्ही ताईंना परत एकदा मागणी करू आणि गरज पडली तर परत एकदा दिल्लीवारी करायची आमची तयारी आहे.
नाही नाही ताईंचं या ठिकाणी सांगायचं कौतुक काय माहिती का, जे प्रत्यक्षात जे प्रश्न आहेत ते लोकप्रतिनिधी म्हणून त्या ताई मांडतायत लोकसभेमध्ये, परंतु ग्राउंड लेवलला ज्या लोकांच्या काही मागण्या आहेत प्रत्यक्ष आम्हाला या ठिकाणी आमचं शिष्टमंडळ येऊन त्या ठिकाणी लोकसभेच्या दारी नेऊन आमची जी काही मागणी आहे, म्हणजे आमच्या शिष्टमंडळाची लोकांच्या वतीने जी मागणी आहे त्या ठिकाणी आम्हाला ती सांगायला सांगितली आणि ते प्रत्यक्षात आमचं आणि त्यांचं बोलणं करून दिलं की कशासाठी ही गाडी सुरू झाली पाहिजे. आता तुम्ही सांगितले की कलबुर्गी गाडी असेल किंवा सिद्धेश्वर असेल किंवा मेल असेल, तर या सर्व गाड्यांची मागणीचं पत्र ताई आपण त्याच वेळेस आपण दिलेलं आहे.
दिलेला आहे.
तर टप्प्याटप्प्यानं त्यांच्या काही तांत्रिक अडचणी असतील त्या दूर करून त्या होतील अशी आमची या ठिकाणी ताई अपेक्षा आहे.
हां, आहे. आणि प्रणितीताई पाठपुरावा करतच आहेत आणि त्याला यश मिळणारच आहे.